नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ. वारू रोखला गेलाय, जबरदस्त आहे. श्रीराम गडप गणेश. ग्राउंड नंबर हो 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 मध्ये राज पाटील. हो हो, पूर्ण युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे. आता मात्र संघासाठी हो हो हो, पडेल का पडवी आणि मिथुन मोकल याला ग्राउंड नंबर 1 वर. ग्राउंड नंबर 2 साठी पहिला पुकार. हा जो सामना होईल हा सामना रसिकांसाठी पर्व. खरोखर सत्यनारायण नवेगाव हा नवीन युवकांचा संघ आहे, परंतु झुंज काय कडवी आहे. सुंदर सुंदर घणाघाती हल्ला तुमच्याकडून पाहायला मिळाला. सुंदर टीमवर सत्यनारायण नवेगाव. झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ. नवतरुण कालभैरव बोरजे.
चला चला मागे या, चला खेळाडूंनो. श्री गणेश वाशी रोहा अनिकेत रटाटे. रसिकांनो आता प्रत्येक सामना असाच होणार आहे. अनिकेत रटाटे आणि अनिकेत रटाटेचा वारू रोखला गेला जबरदस्त अँकलवर जितेश पाटील. तर ग्राउंड नंबर 4 सत्यनारायण नवेगाव. ग्राउंड नंबर 3 वर पुढील होणारा सामना श्रीराम गडब गणेश कासू. ग्राउंड नंबर 3 वर पहिला पुकार. श्रीराम गडब गणेश मोड कासू ग्राउंड नंबर 3 साठी पहिला पुकार. चला खेळाडूंनी माघार घ्या. ग्राउंड नंबर 3 वर पुढील होणारा सामना श्रीराम गडब विरुद्ध ओमसाई कोलवे.
ग्राउंड नंबर 2 1 वर चढाईसाठी मिथुन मोकल. पूर्ण संघाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतोय असा हा मिथुन मोकल. या मैदानावरचा सितारा तारा कोण चमकणार आहे? मिथुन मोकल तयार आहे, सज्ज आहे. मात्र क्षेत्ररक्षण होईल असं मला तरी चित्र दिसतोय, कारण आता मात्र मिथुन मोकल माघार घेईल असं मला तरी वाटतोय. मात्र निश्चितच मिथुन मोकलची माघार, त्याला प्रत्युत्तर हर्षल गावंड ग्राउंड नंबर 1 वर. ग्राउंड नंबर 3 वर श्रीराम गडब, ओम साई कोलवे. आपल्याला दुसरा पुकार. सोन्याचा बोजा कुणाच्या खांद्यावर? वाशी रोहा संघाचा हा चढाईपटू चढाई करतोय. वायसू दोडांगीच्या प्रांगणात सहजासहजी टिपण्यात यश आलंय. अनिकेत राकाटे, बादशाह काय कडक काय. पदव्या ग्राउंड नंबर 2 वर चालू आहेत. रसिकांनी खचाखच भरलेली क्रीडा नगरी, मात्र बोनस गुण आहे. अनिकेत रक्ताचं पाणी करतोय. चुकीला माफी नाही अशी ही kabaddi आहे. जयेश गावड, काय तो दहशत काय तो दरारा, सामना होतोय चुरशीचा. राज पाटील याला थांबवलं जाईल का? चढाईसाठी निघालेला हा जबरदस्त खेळाडू.
अख्खा गाव आलेला आहे. काय आवड आहे खरोखर. चांगला आपण आधार वड आधारशिला बनवतोय आपल्या संघासाठी. पाठी राखीव किती गुणांची आघाडी हो, 4 गुण. जयेश गावडच्या धारदार चढाया मंत्रमुग्ध करणार. विपुल मोकल सारखा एक राष्ट्रीय खेळाडू. ग्राउंड नंबर हो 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 हो, एक जबरदस्त खेळ ग्राउंड नंबर 1 वर. हृदयाचे डोके वाढतायत ग्राउंड नंबर 1 वर. Do or die, करो या मरो सिच्युएशन मध्ये राज पाटील. ओ हो, प्रयत्न छान आहे. बघूया काय घडतंय काय बिघडतंय. जयेश गावड हा सुद्धा वादळ आहे. या वादळाला कैद करणे शक्य नव्हे. चढाईसाठी नवतरुण कारावीच्या प्रांगणात यशस्वी होईल का? ओहो, काय धमक. बोनस रेषेच्या आतमध्ये जाऊन माघार घेतोय. आणि आता ग्राउंड नंबर 1 वर मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. रसिकांनो सोडू नका हा सामना. हा सामना 5-5 चढाईंकडे सुद्धा जाऊ शकतोय असा हा सामना. तर चढाईसाठी राज पाटील. चला चला, ग्राउंड नंबर 2 सामना चालू करून घ्या. जो सामना झाला नूतन कालभैरव बोरजे विरुद्ध नवेगाव, यामध्ये नूतन कालभैरव बोरजे संघ 9 गुणांनी विजय झाला. युट्यूब वाल्यांकडून सूचना आलेल्या आहेत. अनेक रसिक वर्ग युट्यूबच्या माध्यमातून स्पर्धा पाहत आहेत. तर रसिकांनी येथे विनंती केलेली आहे की जो सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध मिडलाईन कर्जत हा सामना जो ग्राउंड नंबर 4 वर आहे तो सामना ग्राउंड नंबर 2 वर खेळवा, जेणेकरून आम्हाला हा सामना पाहता येईल. तर ग्राउंड नंबर 2 वर पांडवादेवी रायवाडी मिडलाईन कर्जत हा सामना ग्राउंड नंबर 2 वर होईल. तर ग्राउंड नंबर 4 वर अर्थातच जय बजरंग रोहा विरुद्ध बालनंद कासू हा सामना होईल. धन्यवाद. कारण अनेक रसिक वर्ग युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा फक्त Raigad मध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ही स्पर्धा पोहोचत आहे. कारण दोनच ग्राउंड युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहेत. राज पाटील यशस्वी ठरतोय. संघ हा सुरुवातीला कोसलतो, नंतर उचलतो, कमबॅक करणार. जयेश गावड सारखा हिरा मैदानात चमकतोय. आता मात्र जयेश गावड याला मैदानामध्ये फोर व्हीलरची चावी हरवलेली आहे. कुणाला मिळाली तर ताबडतोब जमा करा. ग्राउंड नंबर 3 शी संपर्क करा. संदीप जाधव, अनुराध पाटील 3 आणि 4 वर. पद्माकर पाटील ग्राउंड karavi. ही महत्वपूर्ण चढाई असणार हर्षल गावड याची. जयेश गावड याला जीवदान द्यावं लागेल. एक तारणहार आपल्याला ठरावं लागेल आपल्या संघासाठी. हो हो हो, राज पाटील याला टिपला. ग्राउंड नंबर 4 वर शेवटचा आणि फायनल पुकार. जय बजरंग रोहा बालनंद कासू ग्राउंड नंबर 4 वर चला. श्रीराम गडप ओमसाई कोलवे ग्राउंड नंबर 3 वर. झुंजार कडे राधाकृष्ण वडाव ग्राउंड नंबर 1 वर. चढाईसाठी निघालाय राहुल मोकल. 5-1 अशी लढत. जर क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा गजर होईल हे मात्र नक्कीच. मात्र राहुल मोकल सावध पवित्रा घेणार आणि माघार घेणार. आता मात्र गरज आहे मैदानात ती जयेश गावड याची.
navtrun karavi मिथुन मोकल या हत्याराचा वापर करणार. मिथुन मोकल मैदानात 4-1. क्षेत्ररक्षण होईल का? शृंखला पडेल का? पडली आणि मात्र नजर हटी हर्षल गावन. प्रयत्न छान होता. पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण जर स्टॉप केला नसता तर खरोखर. 9-14 navtrun karavi हा ओमकार आपल्या संघासाठी तारणहार ठरेल. याच खेळाडू हाच अनेक वेळा टर्निंग पॉइंट ठरलेला असा हा खेळाडू आहे. आपल्या संघासाठी रक्ताचं पाणी करेल का? एक महत्वाची चढाई. विपुल मोकल बोनस पॉइंट. रसिक वर्ग एवढा ओरडतोय की खेळाडू सुद्धा घाबरतोय. ही ताकद आहे kabaddi रसिकामध्ये. मिथुन मोकल क्षेत्ररक्षण होईल का? मिथुन मोकल. रात्रीचे 4:04 झालेली आहेत आणि आम्ही महत्वाच्या चढाया पाहण्यासाठी थांबलेलो आहोत. या कोऱ्या एंट्र्या कुणाला आवडतात हो? आता मात्र आहे करो या मरो सिच्युएशन मध्ये मिथुन मोकल याला रोखलं गेलं की यशस्वी होतोय. टॅकल 3 गुण. मिथुन मोकल चमकलाय मैदानात. ग्राउंड नंबर 1 वर शेवटचा आणि फायनल कॉल. झुंजार कणे राधाकृष्ण वडाव ग्राउंड नंबर 1 वर. ग्राउंड नंबर 3 वर रोहा बालनंद कासू दोन्ही संघ आलेले आहेत. महत्वाचा सामना ग्राउंड नंबर 2 वर होईल.